रोज सकाळी आम्ही म्हणजे घर कितीला सोडतो? 9ला. 9 ते पुन्हा इथं यायला वाजत्या 10. 10च्या नंतर आल्यानंतर मग नाश्ता वगैरे होतो आणि त्याच्यानंतर आमचं कामाला सुरुवात. आणि दुपारी पुन्हा 2ला जेवायला सुट्टी. मग त्या आमची मुकादमीला थोडं टाईम कळत नाही, ती 2:15ला सोडती. उठवताना बरोबर टाईम कळते, 3लाच उठवते. ती काय बसली मुकादमी कोपऱ्यात, थकून गेली बिचारी. आज लय काम केली. काम म्हणजे ओरडणं. बघा बाया कशा बसल्या. तुमची वहिनी दिसत पण नाही, एवढा घोळका झालाय वरी. कुठं आड गेली काय माहित पलीकडं.
अरे तात्या, एक नाक राहते रो वर एक छ.
हेमा मालिनी.
आज को हा, हाव. मग देख म्हणलो तो.
जया प्रदा.
तारू चेक, तारू चेक.
दीपिका पादुकोण.
तारू चेक आहे. हा,
आज, उद्या आम्हाला सुट्टी आहे ना पंचमीची. अरे ओरडू नको की, जरा दम काढ की. त्याला ओळखतात, माझी बहीण त्याला सगळे ओळखतात. ते असते की व्हिडिओमध्ये. तर दे की मला पण. हात बघायचे काय माझ्या? एक मिनिट. अरे आळे आहे बाबा, बदामा झाड आहे, तिथंच गाडी थांबली होती. मग पोरं तिथून चढून वरनं तोडल्यात त्यांनी. मग ते काय बरोबर नाही चांगले. मध्ये आळे आहे त्या. हे बार्शीपसलं चिकर्डे म्हणून गाव आहे, तिथं आम्ही थांबलोय सध्याला. ते साहेब लोक यायलेत म्हणून. मध्ये मध्ये पोरांचा फोन. आज दिवसभर पोरांनी नुसता मला वैताग आणून सोडलाय. आज सोमवारचा म्हणजे श्रावणी सोमवारचा हाफ डेची शाळा असते ना, तर पोरं घरी आलेत आणि त्यांचा कालवा. मला आज तिथं कामाच्या ठिकाणी व्हिडिओ बनवाय काही जमलंच नाही. आज आमच्या मागं होते 8-10 साहेब लोक आणि ते पण खुश झाले बरं काय काम करतानाचं बघून. बघा, 100 माणसात एक बाई खपणार नाही. किती कालवा आहे बघा, गोंधळ.
तार बुडी मन तू लिहिलीस.
अय दत्ता, ऐ, चल ए, उतरू आपण, चल. ऐ गुज्जर, चल उतरू, खाली जाऊ. का नको? बस, जाऊ द्या. बायांचं जीवन खरं लय, म्हणजे मला पण माया येते बरं काय. म्हणजे कसं असतंय, इथं काम करायचं, इथून घरी जायचं, घरी जाऊन पुन्हा स्वयंपाक बनवायचा, मग खायचं, प्यायचं, झोपायचं, सकाळी उठायचं, धुणं भांडीन हेन तेन. बायाला काही कमी काम असतात काय? खूप कामं, म्हणजे त्यांना पूर्ण झाडून काढणे हेन तेन, पुन्हा अजून कामाला यायचं, लय कामं.
पण सुखी आहे आम्ही, म्हणजे असं खाऊन पिऊन मस्त आहे. आता ते भांडणं वगैरे होतच असतात, पण ती जरा कसं की चिडचिड जास्त करते, म्हणजे कराय करते काम पण चिडचिड.
बाय.
अरे जरा ओरडू नको की. अरे बाबा हो. बघा, आमची वहिनी म्हणते माझा भाऊ दारू पितो ना, तर ती म्हणते त्यांना घेऊन जाते दवाखान्यात आणि ऍडमिट करते आणि दारू सोडून आणते. तसं काय नसतंय, मनाची मर्जीनं सुटली तर सुटत असते. आता वहिनीला कसं सांगू, वहिनी दर महिन्यात घेऊन जाते <laughs> भावाला दारू सोडवायला. अरे उरक की.
काय उरकून?
कुठं आहे बोलव की. लय म्हणजे दारू पिऊ नये हो माणसानं, म्हणजे आपण असल्या बाया इथं काम करून जातात, एवढं कष्टाचं काम दिवसभर त्यांच्या मागं 5-10 साहेब लोकांनी, ही आमची वहिनी म्हणजे मुकादमी, एवढ्या जणांची बडबड, ती किरकिर, पुन्हा त्यातनं इथं एवढं काम करून घरी जायचं, घरी जाऊन पुन्हा आपलं स्वयंपाक पाणी करायचा आणि खातानाच मग भांडणं असले तर
पहिले दाढी तीन व दाढी विषय काढ रे.
त्यात काय उपयोग असतंय का? म्हणजे घरी जाऊन परत अजून घोळ होण्यात, भांडणं करण्यात काय उपयोग आहे? साहेब लोकांनी थांबवलंय आम्हाला, चिकरड्यात थांबलोय.
आता
चिकरडे, मी कधी इकडली गावांची नाव सांगत नसतो, पण आज पहिल्यांदा सांगतोय. ह्या चिकरडेपासून बार्शी असेल एक 8-10 किलोमीटर आणि आमचं गाव इकडं 15 एक किलोमीटर. मग ओळखा आम्ही कोणत्या गावचा असेल. जे जवळचे आहेत ना ते पण बघतात व्हिडिओ, त्यांना.
मार मग घर करू.
Control, control.
कोणी सवाराचं करू नव्हतं कसं केलं?
बरं आहे का मावशी? आज माझा
अक्षर अक्षर.
याचा तुझी 12वी झाली ना? किती वर्ष झाले? 12वी कोणत्या साली झाली?
2017.
2017ला याची 12वी झाली, 2015ला माझी झाली. पण अक्षर मात्र एवढे भारी आहे दोघांचे पण, याचं पण माझ्यापेक्षा चांगले आहे. मी म्हणलं म्हणजे हा कसा डाव्या हातानं लिहितो ना, आज किती वर्ष झाले 12वी होऊन, तरी पण म्हणजे अक्षर एकदम सुपर मस्त, असा टायपिंग केल्यासारखं छान असं. माझं पण बघितला तू अक्षर?
हो.
चांगलं आहे का नाही?
थर्ड इयर.
म्हणजे अक्षर मस्त आले दोघांचे पण. लिखाण आता तेवढं असतो काय, कधी तर लिखाण असतो, पण त्यात अक्षर म्हणजे ह्यांची नावं, या बायांची, पुन्हा आमच्या गड्यांची नावं आम्ही लिहितोय ना, त्या माणसांना थोडीच माहिती असते. बघा बैलगाडी.
कोणा बेटच काय विचार ना.
कोणी कोणी बैलगाडीत बसून मस्त असा आनंद घेतलाय त्यांनी कमेंट करा.
ये प्रणाम काय सर? ये प्रणाम काय दत्ता?
युवी.
युवीच दत्ता.
युवी.
युवीच.
याचं नाव युवी आहे, युवी.
का पाणी पिणे युट्यूबर.
काय?
पाणी.
पाणी पाणी प्यायचंय?
हा.
मग बघ की जाऊ, चल हॉटेल.
बिसलेरी बिसलेरी पाच की.
मग चल की पिऊ.
चल.
कुठं जायचं?
धाब्यात.
आणि <laughs> धाबा इथं कुठं आहे?
आहे की जवळ आहे.
मग तिरंगा धाब्यात जावं लागेल. नाद करते काय? आता व्हेज थाळी आहे ना तिथं. अरे जरा बंद तर कर रे किरकिर तू गुज्जर. बघा याचं नाव गुज्जर आहे का नाही? तुम्हाला वाटत होतं मी लाडानं म्हणतोय की काय, याचं नावच गुज्जर आहे. बघा गुज्जर 605. गाणं बंद कर, थांब, गाणं बंद कर रे, ए, ए गाणं बंद कर. हात सोड सोड, पडल मी खाली. इथून जाऊन पुन्हा कधी जेवण बनवणार, कधी खाणार? वहिनी तुम्ही बनवताय का इथून जाऊन जेवण? ऑलरेडी तयार असतंय, भावानं तयार करून ठेवलेलं असतंय काय? यात काही एक पण बायांच्या घरी बनवणार कोणीच नाही, म्हणजे सगळ्यांनाच जाऊन बनवावं लागते. एखादे असेल बाबा ज्यांचे बनवून ठेवणारे, जसं की आमच्या वहिनीची सून बनवून ठेवलेले असते. परत बाकीच्यांना सगळ्यांना जाऊन बनवावं लागतंय. हा ताईबाईचं ते विशाल, मी लग्न दाखवलेला व्हिडिओ टाकला होता, विशाल आणि अश्विनी, काय विशाल आणि अश्विनीचं लग्न, ते त्यांचं, त्या विशालची मम्मी आहे. झेंडूबाम कोणी लावला रे बाबा? कुठनं वास यायला? कोण लावला झेंडूबाम? झेंडूबाम. चला बाय बाय.